तर मी सकाळी शेवभाजी केली होती आणि शेवभाजी थोडीच राहिली, म्हणजे सगळ्यांनी खाऊन थोडीशी वाचली आहे आणि अजून आम्हाला जेवायचं आहे. तर पहा आता भाजीला काही नाही आहे म्हणजे म्हणून मी असा विचार केला आहे की आमच्या घरी हे टोमॅटोचं झाड आहे आणि याला बरेचसे टोमॅटो लागले, तर आपण याचीच आज भाजी करणार आहे. पिकलेले टोमॅटो पण आहेत आणि कच्चे पण आहेत, पण आपण कच्ची टोमॅटो जे असतात त्याची भाजी करणार आहे. तर मी टोमॅटो घेते इथून दोन तीन, एकदम कच्चे कच्चे घेऊ आपण, पिकलेल्यांची आपल्याला गरज नाही आहे. तीन बस होतील का? अजून एक आपण घेऊ, चार म्हणजे तीन आणि चार एवढे बस होतील. तर आपले टोमॅटो तोडून झालेत, आपण आता हे धुवून घेणार आहे आणि नंतर हे कापणार आहे. टोमॅटो धुवून पण घेतले आणि मी कापले पण, तर पहा असे काप केलेत. आता आपण पुढचं करू. थोडेसे शेंगदाणे मी भाजून घेते इथं. तर चटणीसाठी फक्त एवढंच लागतं, शेंगदाणे, लसूण, हिरवी मिरची आणि मीठ चवीपुरतं. तर आपल्याला ह्या चटणीमध्ये पाणी टाकायचं नाही, फक्त बिना पाण्याचीच टोमॅटोची चटणी बनवायची. तर पहा इथं मी तेल ठेवले गरम व्हायला, कडकडीत गरम होऊन द्यायचं आहे. आपलं तेल गरम झाले, आता मी टाकणार आहे मोहरी आणि थो नंतर टाकणार आहे जिरे. म्हणजे मोहरी टाकायची आणि जिरे टाकायच्या टाकायची ह्या दोघांची फोडणी द्यायची. नंतर टाकायच्या हिरव्या मिरच्या, नंतर टाकायचे टोमॅटो. नंतर चांगलं असं परतून घ्यायचं.
नंतर टाकायचं मीठ, चवीपुरतं मीठ. पुन्हा हे असं परतून घ्यायचं. नंतर टाकायचं शेंगदाणे आणि लसूण. हे परतून चांगलं घ्यायचं आणि वरून थोडीशी हळद, कारण हळदीने फक्त कलर येतो, कलरसाठी हा हळद टाकायची आणि पुन्हा असं मिक्स करून घ्यायचं. आणि पुन्हा झाकण ठेवून द्यायचं. झाकण काढायचं पुन्हा आणि पुन्हा असं थोडं मिक्स करून घ्यायचं आणि आता एका दुसऱ्या भांड्यात काढून घ्यायचं. मी ह्या ताटात काढून घेतले, असं मोठ्या ताटात काढून घ्यायचं आणि थंड व्हायला ठेवायचं. म्हणजे याला थंड होऊ द्यायचं. तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. मी पण आता फ्रीजमध्ये ठेवणार आहे. आणि फ्रीज नसेल तर तुम्ही असंच हवेत ठेवू शकता. मी आता फ्रीझरमध्ये ठेवले, लवकर थंड व्हावं म्हणून फ्रीझरमध्ये ठेवलं होतं, म्हणून आपलं हे थंड पण झालं ही चटणी टोमॅटो. तर आपण याला काय करणार आहे, मिक्सरमध्ये आता बारीक करून घेणार आहे. तर आता मी मिक्सरमधून बारीक केलं आहे, तर तुम्ही पाहू शकता ही अशी दिसतीये. आणि आता ही मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्ही पाहू शकता ही टोमॅटोची चटणी रेडी झाली आहे. ही तुम्ही चपाती, भाकरी, भात कशासोबतही खाऊ शकता आणि ही टिकायला पण सात आठ दिवस तरी टिकते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर तुम्हाला कशी वाटली माझी ही कच्चे टोमॅटोची चटणी, तर नक्की कमेंटमध्ये सांगा आणि एकदा नक्की करून बघा. ही चटणी काय मुलांना दिली तरी चालेल, डब्याला नेली तरी चालेल, म्हणजे ही प्रत्येक कामात उपयोगी पडते. तर आशा करते तुम्हाला माझा हा रेसिपीचा ब्लॉग आवडलेला असेल. मी तर असं चपातीत लावले आणि आत्ता खाणार आहे.